गडचिरोली पोलीस आणि CRPFने संयुक्तपणे राबवलेल्या माओवाद विरोधात अभियानात 7 जहाल माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलंय. 3 दिवस आणि 3 रात्री चाललेल्या या चकमकीत गडचिरोली नारायणपूर सीमेवरील जंगल परिसरात ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत पश्चिम सब झोनल ब्युरोचा प्रभारी प्रभाकर उर्फ लोकेती चंद्रराव याच्यासह वरिष्ठ दर्जाच्या माओवाद्यांचा समावेश आहे. ठार झालेल्या माओवाद्यांवर एकत्रितपणे 71 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर होते. चकमकीदरम्यान विशेष अभियान पथकातील एक जवान शहीद तर एक जवान जखमी झाला आहे. घटनास्थळावरून 3 AK-47, 1 SLR, 1 303 रायफलसह मोठ्या प्रमाणात दारुगोळा आणि माओवादी साहित्य जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई C60 आणि CRPFच्या जवानांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पाडली असून गडचिरोली जिल्ह्यात माओवाद विरोधात अभियान आणखीन तीव्र करण्याचे संकेत पोलीस प्रशासनाने दिले आहेत.
जसं सर्वांना माहीत आहे की गडचिरोली मध्ये जे माओवाद्यांची चळवळ आहे हळूहळू अत्यंत कमी झालं आहे आणि त्या शृंखलेमध्ये कंपनी नंबर 10 जे आमचे उर्वरित फॉर्मेशन आहे त्यांचे 10 कॅडर आमचे शिल्लक राहिलेला होता. आम्हाला 3 तारीखचे संध्याकाळी एक खात्रीशीर गोपनीय माहिती भेटली होती की कंपनी नंबर 10चे फॉर्मेशन आणि छत्तीसगडचे काही अननोन फॉर्मेशन थेट गडचिरोली नारायणपूर सीमावर दबा धरून बसले आहे, कॅम्प लावून बसले आहे आणि ते कोणतीही मोठ्या घातपातची घटना चे नियोजन करत आहे. आणि त्या अनुषंगाने तात्काळ C60चे जे आमचे पथक होते, जे नवीन उघडलेले आमचे आउटपोस्ट आहे फुलनार आणि बिनगोंडा, त्यातून C60चे पथक लॉन्च झाले होते आणि ते 4 तारीखच्या सकाळी तिथे त्या एरियामध्ये पोहोचून त्यांनी कॉर्डन लावलं आणि तिथे 4 तारखेला पण आमचे माओवाद्यांसोबत चकमक झाली होती, परंतु अत्यंत धनधनाट जंगल आणि होस्टाईल टेरेनमुळे आम्ही माओवाद्यांचे शोध घेऊ शकलो नाही आणि परंतु त्या दिवशी आम्ही 2 माओवाद्यांचे जे कॅम्प होता ते उद्ध्वस्त करण्यामध्ये गडचिरोली पोलिसला यश प्राप्त झालं होतं. परंतु आम्ही ऑपरेशन कॉल ऑफ केलं नाही आणि ऑपरेशन रात्रीभर तिथे आम्ही थांबून 5 तारखेला सकाळीच परत ऑपरेशन सुरू केलं आणि त्या सर्चिंगमध्ये माओवाद्यांसोबत परत चकमक सुरू झाली आणि दिवसभर चालले चकमकमध्ये त्या दिवशी आम्हाला 3 मृतदेह माओवाद्यांचे सापडले, एक AK-47 आणि एक SLR सोबत. आणि परंतु दुर्दैवाने आमचे एक शूरवीर जवान दीपक मडावी C60चे कमांडो आहे, ते नक्षल सोबत जेव्हा त्यांची चकमक सुरू होते आणि नक्षल त्यांचे कोडनला तोडण्याचे प्रयत्न करत होते, त्यांनी 2 माओवाद्यांचे खात्मा केले तिथे, परंतु दुर्दैवाने एक गोळी त्यांना पण लागला आणि ते गंभीर जखमी झालं होतं. त्यांना आम्ही रात्रभर त्यांना इव्हॅक्युएट करून अर्ली मॉर्निंग फर्स्ट लाईटवर आम्ही एअरलिफ्ट केलं अबुजमाड जंगल परिसरातून आणि भामरागड हॉस्पिटलला आले, परंतु दुर्दैवाने त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये त्यांना वीरमरण प्राप्त झालं. एक आणखी जवानला गोळी लागली होती, त्यांना पण एअरलिफ्ट करून गडचिरोलीला आणले आणि परंतु त्यांची स्थिती सध्या स्थिर आहे आणि ते धोकाबाहेर आहे. ते गडचिरोली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत आहे. पूर्ण ऑपरेशन जे प्रथमदा असे झालं की गडचिरोली C60ने 3 दिवस 3 रातचे इतके लांब ऑपरेशन अत्यंत होस्टाईल टेरेनमध्ये त्यांनी ऑपरेशन एक्झिक्यूट केलं आणि जे नियरेस्ट पगडंडी होते, जिथपर्यंत तुम्ही पोहोचू शकता, त्यापासून 14 किलोमीटर अंतरावर आमचे हे ऑपरेशन सुरू होतं आणि 3 दिवसात 3 रात चाललेल्या ऑपरेशनमध्ये एकूण 7 जहाड माओवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये गडचिरोली पोलिसांना यश प्राप्त झाले. सर्वात मोठी बातमी हे आहे की जे गडचिरोली कंपनी नंबर 10चे जे इन्चार्ज, त्यांचे नेतृत्व होता दोकटी चंद्रराव उर्फ प्रभाकर, तेलंगणाचे राहणार आहे. ते DKSZCM, in-charge of Western Sub Zonal Bureau, in-charge of company number 10. ते त्यांच्यावर महाराष्ट्र शासनाने 25 लक्ष रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. त्यांचे खात्मा करण्यामध्ये गडचिरोली पोलिसला यश प्राप्त झालं. हे 7 कॅडर्सचे आयडेंटिफिकेशन झालेलं आहे. 3 आमचे कंपनी नंबर 10चे कॅडर आहे आणि उर्वरित 4 जे आहे ते छत्तीसगडचे वेगवेगळ्या फॉर्मेशनचे कॅडर आहे. एकूण 7 माओवाद्यांवर महाराष्ट्र शासनाने 71 लक्ष रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते आणि हे पूर्ण operation ADG Special Ops Doctor Tshering Dorje sir, IG Anti Naxal Operation Sandeep Patil sir, DIG Gadchiroli Ankit Goyal sir, DIG CRPF Ajay Sharma sir यांच्या नेतृत्वाखाली गडचिरोली पोलिसने एक्झिक्यूट केलेलं आहे. ते आमचे शूरवीर जवान दीपक मडावीला आम्ही आदरपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो आणि जे उर्वरित आमचे काडर राहिलेलं आहे त्यांना परत मी आवाहन करतो की जे पण आमचे राहिलेला काडर आहे ते आत्मसमर्पण करून मुख्यधारामध्ये या, नाहीतर गडचिरोली पोलीस आणखी नक्षलविरोधी अभियान तीव्र करणार.
आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.